आपण पाहतात Muktidata News channel.
Ramdasji Athawale मागासवर्गीय सहकारी उत्पादक सुतगिरणी दिग्रसच्या वतीने दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी दिग्रस व दिग्रस तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उत्कृष्टरित्या मिरवणूक काढणाऱ्यांच्यासाठी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम तथा महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक तथा सिने अभिनेता डॉक्टर अनुरुद्ध वनकर, चंद्रपूर यांचा बहारदार गीतांचा कार्यक्रम या सुतगिरणीमध्ये आयोजित केला आहे. दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये दिग्रस तालुक्यातील उत्कृष्टरित्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक काढणाऱ्यांचे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम देखील आयोजित केला आहे. या मिरवणुकीमध्ये ज्यांनी उत्कृष्टरित्या बाबासाहेब आंबेडकरांचे मिरवणूक काढले त्यांना बक्षीस वितरण प्रथम, द्वितीय आणि ति तृतीय असं बक्षीस वितरणाचा कार्यक्रम ठेवला आहे. त्याचसोबत प्रत्येक मंडळाला देखील प्रोत्साहनपद आणि एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना तथा मोमेंटो देखील प्रेझेंट देण्यात येत आहे. डॉक्टर अनुरुद्ध वनकर यांच्या बहारदार गीतांचा कार्यक्रम देखील याच दिवशी ठेवण्यात ठेवण्यात आलेला आहे. रामदासजी आठवले मागासवर्गीय सुतगिरणी, मानोरा रोड येथे हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचे सर्वांनी या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे सुतगिरणीचे संस्थापक माननीय महेंद्रजी मानकर आणि मिलिंदजी मानकर यांनी सांगितले. दिग्रस तालुक्यातील सर्व आंबेडकरी अनुयायांना एकत्र आणण्याचा हा उपक्रम असून यापुढे देखील आपण आंबेडकरी समाजासाठी विशेष कार्यक्रम घेणार असल्याची माहिती त्यांनी या बैठकीत दिली. दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या सुतगिरणीवर घेण्यात आलेल्या बैठकीमध्ये त्यांनी हे जाहीर केले. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.